छत्रपती शिवाजी महाराज की जय! जय भवानी, जय शिवाजी, जय भवानी, जय शिवाजी! सूर्य महाराणा प्रताप की जय! भारत माता की जय! पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद, पाकिस्तान मुर्दाबाद! वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम, वंदे मातरम!
येवल्यामध्ये गोरक्षकावर जो भ्याड हल्ला झाला, त्यांना जखमी केलेले आणि पोलिसावर सुद्धा त्यांनी दगडफेक केलेली आहे. त्याचप्रमाणे काश्मीरमध्ये पहलगाममध्ये पर्यटकावर जो भ्याड हल्ला करून त्यांचा अंत केलेला आहे, अशा लोकांना याच्यामध्ये निश्चितच पाकिस्तानाचा हात आहे. सरकारने याची दखल घेऊन आज अखंड हिंदुस्थान करायचं मी ते बोलतोय, याच्यावरती पाकिस्तानवर हल्ला झालाच पाहिजे आणि त्यांना हे शिकवलंच पाहिजे का सर्व भारतीय एकत्र आहेत.
तारखेला पहलगाम येथे आपल्या भारतीय नागरिकांवर बेछूट गोळीबार करून 28 नागरिक त्या ठिकाणी मारले गेले. एवढंच नाही तर त्यांना त्यांचा धर्म विचारण्यात आला, त्यांचे कपडे काढण्यात आले आणि हिंदू वेगळे आणि मुस्लिम वेगळे असं म्हणून केवळ हिंदूंना गोळ्या घातल्या. हा अतिशय गलिच्छ प्रकार त्या ठिकाणी झालेला आहे. एवढंच नाही तर येवल्या शहरामध्ये देखील 5 दिवसापूर्वी जे गोरक्षक गोमांस पकडण्यासाठी गेले त्यांच्याबरोबर पोलीस असताना देखील त्या देखील काही त्या नागरिकांनी खाटीकांनी आणि त्या महिलांनी या गोरक्षकांवर हल्ला केला, तलवारीने हल्ला केला, दगडफेक केली. त्यांना देखील अटक झाली पाहिजे, त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. यासाठी आज येवले शहर बंद करण्यात आलेलं आहे. त्याचप्रमाणे येवले शहरातील सर्व हिंदुत्ववादी नागरिक आज मोर्चाच्या रूपानं आपल्या या भावना या ठिकाणी व्यक्त करणार आहेत आणि भारत सरकारने या देशातील हिंदू नागरिकांच्या भावना लक्षात घेऊन पाकिस्तानवर हल्ला केला पाहिजे आणि त्यांना धडा शिकवला पाहिजे की जेणेकरून वारंवार अशा घटना घडणार नाही. आता याचा अतिरेक झालेला आहे.